अॅल्युमिन आणि एच जी बी टी एच जी बी टी रिपोर्ट्स दिले झालेले क्युरिक ॲसेड कमी होतो होता कॅल्शियम ब्लड कमी होतं आपण सोनोग्राफी फोटाची सोनोग्राफी जी त्यामध्ये आपल्याला सीस्टायटी साधायला म्हणजे आणि लिव्हरमध्येही चेंजेस आपण त्यानंतर त्यांचा इकोही केला कायद्याक इको त्यामध्येही चेंजेस आपल्याला आढळून आहे त्यामुळेच कालपासून आपण स्ट्रिक्टली कंप्लीट व्हिजिट बंद आहे आणि ट्रीटमेंट सुरू केलेले आहे आज आपण जेव्हा त्यांना ओरोली खाण्यासाठी सुरू केलं म्हणजे एवढ्या दिवसाच्या उपोषणानंतर त्यांना ॲबलुमिनियम पेन मोशर ऑनोमॅटिंग आणि गिडिनेस असे सिमटम्स जे किती फिडिंग सिमटम्सचे सिमटम्स आहेत हे आपल्याला जाणवलं त्यांना ते लक्षात आल्यानंतर आपण मग नेक्स्ट काही तपासण्या त्याच्या आहेत आपण सिटी स्कॅन सिटी ब्रेन एच आर सी टी आणि परत रिपीट सोनोग्राफी ह्या टेस्ट आहे त्यामध्ये चेंजेस बऱ्यापैकी आढळून आले कारण आपण त्यांना आताही कम्प्लेट पेड जी बिलकुल नाही आणि ट्रीटमेंटमध्ये काही चेंजेस करून ट्रीटमेंट सुरू केली सजेशन सजेशन नाही सजेशन तर कम्प्लिटली आता त्यांना बेड रेट सांगितलेली आणि आपण ओरली जे त्यांना सुरू करतोय ते आपण स्लोली त्यांना सुरू करतो आणि ह्यावेळेस त्यांची बारा ते चौदा दिवस हवा आवश्यकता आहे आणि लोक जे भेटायला येतात ते त्यांना सांगेन की कृपा करून एक पाच ते सहा दिवस कोणीही त्यांना भेटायला येऊ नये त्यांची कंडिशन जोपर्यंत इम्प्रुव्हमेंट होत नाही तोपर्यंत सर्वांनी सरकार Okay, okay. We didn't do it huh? Sorry, sir? Yes. Okay.